अगदीच. आणि जसं मी तुमची ओळख करून देताना उल्लेख केला की तुम्हाला हस्तरेषा याबद्दल देखील माहिती आहे, तुम्ही त्यामध्ये तज्ज्ञ आहात, तर हस्तरेषा नेमकी तुम्ही पाहायचे कुठे शिकलात आणि त्याबद्दल देखील काही असे अनुभव आहेत का की एखाद्याला तुम्ही हात बघितला आणि काही त्याच्याबद्दल सांगितलं आणि त्यानंतर तो व्यक्ती येऊन तुम्हाला भेटतोय आणि त्याचे सकारात्मक अनुभव तुम्हाला सांगतोय?
तसं पाहिलं तर हस्तरेषेमध्ये भारतामध्ये माझं चांगलं नाव आहे आणि हस्तरेषेमध्ये मी भारतातल्या सगळे टॉप लोकं असेल, कर्मयोगी लोकं असतील, त्यांचा हात बघत असतो. हस्तरेषेचं ज्ञान यासाठी शिकलो गुरूंच्या आज्ञेने की जे लोक कंपन्या करतात, मोठमोठ्या संस्था असतात, मोठमोठे डिसिजन घेतात, त्यावेळेस सेकंड ओपिनियन म्हणून एक मार्गदर्शन त्यांना मिळावं. त्या मार्गदर्शनाने त्यांच्या इथं जे लोक कामं करतात, जे एम्प्लॉय असतात, त्यांचं कल्याण व्हावं. एखादी कंपनी जर का चालत असेल तर ते ज्या 100-200 लोक जे कामगार असतात त्यांना चांगलं जर का त्या मालकाला चांगलं मार्गदर्शन मिळालं, सेकंड ओपिनियन मिळावा, त्यासाठी मी कर्मयोगी जे मोठमोठे कंपन्याचे ओनर्स असतील, मोठमोठे अधिकारी असतील, त्यांना डिसिजन्स मेकिंग वेळेस सेकंड ओपिनियन म्हणून मी हस्तरेषेचा वापर करून त्यांना मी मार्गदर्शन केलं आणि कित्येक लोकांना त्याचा चांगला अनुभव फक्त आणि फक्त गिरनारच्या या नाथांच्या आशीर्वादाने, दत्त भगवानच्या आशीर्वादाने त्यांना मिळालं. मी फक्त निमित्त म्हणून त्यांना मी हस्तरेषेचं ज्ञान देत असतो.